नमस्कार, जय शिवराय. आपण आहोत इकडे झवेरी बाजारच्या नाक्यावरती आणि मुंबादेवी मंदिराचा कळस आपल्याला दिसतोय. नवमीचा हवन हवन चालू आहे मुंबादेवी मंदिरात आणि हे भक्तांची विनंती आहे की आम्हाला आत सोडा मंदिराच्या कॅम्पसमध्ये, भले दर्शन नका देऊ, दर्शन बंद झालंय तर, परंतु नवमीच्या हवनमध्ये आम्हाला श्रीफळ अर्पण करू द्या अशी विनंती करतायत भक्तगण. आणि मुंबादेवीचे हे भक्त संतप्त आहेत, पोलिसांना विनंती करतायत, सिक्युरिटी गार्डला विनंती करतायत. आणि आता हा वाद वाढतोय, अमरीतुमरीवर जातोय, आवाज वाढलाय पोलिसांचा, भक्तांचा. भक्त चिडलेत, आम्हाला दर्शन नका देऊ परंतु मंदिराच्या कॅम्पसमध्ये सोडा असं बोलतायत भक्त. नवमीच्या हवनमध्ये आम्हाला श्रीफळ अर्पण करायचं आहे, पण सिक्युरिटी गार्ड आणि पोलीस ठाम आहेत, आम्ही तुम्हाला आज सोडणार नाही. पावणे दहाला मंदिर बंद होतं, गेट बंद होतात. मुंबादेवी मंदिराच्या व्ही आय पी गेटला आपण आहोत आणि भक्त वेटिंगला आहेत, ते आशेवरती आहेत की व्ही आय पी गेटने तरी आम्हाला आतमध्ये सोडतील पोलीस सिक्युरिटी आणि आम्ही नवमीच्या हवनमध्ये श्रीफळ अर्पण करू अशा आशेवरती हे मुंबादेवीचे भक्त आहेत. स्थानिक पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना विनंती करतायत मुंबादेवीचे भक्त, या गेटवरून आम्हाला आत सोडा, मंदिराच्या कॅम्पसमध्ये नवमीच्या हवनमध्ये आम्हाला श्रीफळ अर्पण करू द्या. परंतु अजून काही विनंती स्वीकार केलेली नाही आहे पोलिसांनी. हे वरिष्ठ पोलिसांशी बोलतायत हे मुंबादेवीचे भक्त लांबून आलेले आहेत. मुंबादेवी मात की जय.